नमस्कार मंडळी, आपल्या Setkari Mitar Yogesh या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज जाणून घेणार आहोत की सोयाबीन पिकावर दुसरी फवारणी कधी व कोणत्या अवस्थेत करावे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाला फुलधारणेच्या सुरुवातीच्या टप्प्यात तुम्हाला दुसरी फवारणी घेणे आवश्यक आहे. यामध्ये सोयाबीन पिकाच्या फुलांची संख्या वाढण्यासाठी एखादं टॉनिक, एक अळीपासून संरक्षण करण्यासाठी आळी नियंत्रक, तसेच याच्यासोबत तुम्हाला वापरायचं आहे एक प्रभावी बुरशीनाशक. तर मित्रांनो, चला जाणून घेऊ आळी नियंत्रणासाठी आपण कोणते कीटकनाशक वापरू शकतो. यासाठी तुम्हाला आदामा कंपनीचे बॅरेझाईड हे कीटकनाशक तुम्ही वापरू शकता. हे दुहेरी पद्धतीने कार्य करते, एक म्हणजे कॉन्टॅक्ट पद्धतीने व दुसरे सिस्टमॅटिक पद्धतीने. यामध्ये नोव्हाल्युरॉन 5.25% हा घटक आहे. यामुळे अळीची वाढ थांबते आणि ती पुढच्या अवस्थेला जाऊ शकत नाही. तसेच यातील दुसरा घटक म्हणजे इमामेक्टिन बेन्झॉइड, यामुळे किडींचा लखवा मारतो आणि त्या अळ्या नष्ट होतात. याचा वापर तुम्ही 30 ml प्रति 15 लिटर पंपसाठी करू शकता. दुसरं म्हणजे टॉनिक, यासाठी तुम्ही वापर करू शकता टाटा बहार. यात ॲमिनो ॲसिड आहे, यामुळे तुमच्या सोयाबीन पिकातील फुलांची संख्या वाढते, तसेच तुमचे एकूण उत्पादन वाढते. हे टॉनिक फुलांची गळती थांबवण्यास मदत करते, ज्यामुळे जास्त शेंगा टिकून राहतात. तसेच हे टॉनिक झाडाची प्रकाश संश्लेषण क्रिया सुरळीत करण्याला मदत करते. याचा वापर तुम्ही 15 लिटरच्या पंपसाठी 30 ml, तसेच याच्यासोबत रोको हे बुरशीनाशक तुम्ही वापरावे. यात थिओफेनेट मिथाईल 70% हे आहे. हे सर्व प्रकारच्या बुरशींवर प्रभावीपणे काम करते. याच्यामुळे पिकाचे आरोग्य सुधारते. याचा वापर तुम्ही 15 लिटरच्या पंपसाठी 15 ते 20 ग्राम, याच्या बदल्यात आदामाचे शामीर देखील वापरू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.